दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार तीन हजार दहा चाळीस एकतीस बत्तीस तीस चौतीस पस्तीस पस्तीस दहा चाळीस पस्तीस पन्नास पन्नास छत्तीस छत्तीस दहा चाळीस छत्तीस पन्नास सदोतीसशे सदोतीस दहा चाळीस सदो अडतीस एकोणचाळीस चार हजार चार हजार दहा चाळीस एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस साडे तेवीस चोवीसशे चोवीस दहा चाळीस चोवीस पन्नास पंधरा पंचवीसशे पंचवीस दहा चाळीस पंचवीस पन्नास सव्वीस सत्तावीस सत्तावीस दहा चाळीस सत्ता अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार तीन हजार दहा चाळीस एकतीस साडे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये दोन हजार दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीसशे बावीस साडे बावीस चोवीसशे चोवीस दहा चाळीस चोवीस पन्नास पंचवीस पंचवीसशे पंचवीस दहा चाळीस पंचवीस पन्नास पंचावन्न पंचवीस साडे पाच पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये पंधरा एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा चौदा पंधराशे पंधरा दहा चाळीस पंधरा पन्नास पंधरा सोळाशे सोळा दहा चाळीस सोळा पन्नास पंधरा सोळा साडे पाच पंच्याहत्तर सोळा ऐंशी पंच्याऐंशी सोळा पंच्याण्णव सतरा सतरा दहा चाळीस सतरा पन्नास पंचावन्न सतरा साठ पासष्ट सतरा सत्तर पंच्याहत्तर अठराशे रुपये पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे पन्नास पाच एक हजार रुपये एक साडेबारा तेराशे तेरा दहा चाळीस तेरा पन्नास चौदा चौदा दहा चाळीस चौदा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट पंधराशे रुपये एम के पाचशे सहाशे सातशे आठशे. बोलो. दोन हजार एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठ्ठावीस तीन हजार तीन हजार दहा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस दहा चाळीस चौतीस पन्नास पस्तीसशे पस्तीस दहा चाळीस पस्तीस छत्तीस अडतीसशे अडतीस दहा चाळीस एकोणचाळीस चार हजार चार हजार दहा चाळीस एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये करा खालील दोन हजार दोन हजार दहा एकवीस साडे एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तर अठ्ठावीस आठ तीन हजार तीन हजार दहा एकतीस साडे एकतीस बत्तीसशे बत्तीस दहा चाळीस बत्तीस पन्नास पंचावन्न तेहतीसशे रुपये पंधराशे पंधरा दहा चाळीस पंधरा पन्नास सोळा सोळा दहा सतरा सतरा दहा चाळीस सतरा पन्नास अठराशे अठरा दहा एकोणीस दोन हजार दोन हजार दहा चाळीस पंचवीस साडे एकवीस बावीसशे बावीस दहा चाळीस बावीस पन्नास पंचावन्न तेवीसशे रुपये पंधराशे पंधरा दहा चाळीस पंधरा पन्नास पंचावन्न पंधरा साठ पासष्ट सोळाशे सोळा दहा चाळीस सोळा सतरा सतरा पन्नास पंचावन्न साठ पाच पंच्याहत्तर अठराशे रुपये पंचवीस साडे सव्वीसशे सव्वीस सतरा अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस दहा तीन हजार तीन हजार दहा चाळीस एकतीस साडे बत्तीस तीस चौतीस चौतीस दहा चाळीस पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये बारा साडेबारा तेरा पंधरा पंधरा साडे पंधरा सोळा सतरा अठराशे अठरा दहा एकोण एकोणीस दहा चाळीस दोन हजार दोन हजार दहा चाळीस एकवीस साडे बावीस साडे चोवीसशे चोवीस दहा चाळीस चोवीस पन्नास पंचावन्न पंचवीसशे रुपये सतरा अठ्ठावीसशे अठ्ठावीस दहा एकोणतीस एकोणतीस दहा चाळीस तीन हजार तीन हजार दहा चाळीस तीन हजार पन्नास एकतीस एकतीस दहा चाळीस एकतीस बत्तीस दहा तीस बत्तीसशे दहा वीस चाळीस बत्तीस पन्नास पंचावन्न तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये एक हजार दहा अकरा सव्वा अकरा बाराशे बारा साडेबारा तेरा पंधरा साडे पंधरा सोळाशे सोळा दहा चाळीस सोळा सतरा अठराशे अठरा दहा एकोण दोन हजार दोन हजार दहा चाळीस एकवीस साडे एकवीस बावीस साडे बावीस तेवीस चोवीस चोवीसशे दहा चाळीस चोवीस पन्नास पंचावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एक हजार दहा सव्वा अकरा बाराशे बारा साडेबारा तेरा चौदा पंधराशे पंधरा दहा चाळीस पंधरा पन्नास सोळा सोळा दहा चाळीस सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार दोन हजार एकवीस एकवीस दहा चाळीस एकवीस पन्नास पंचावन्न एकवीस साठ पन्नास पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये. दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस साडेबावीस पंचवीस सव्वीस सत्तर अठ्ठावीसशे तीन हजार रुपये तीन हजार एकतीस बत्तीस तीस पस्तीस छत्तीस अडतीसशे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस दहा वीस चाळीस चार हजार चार हजार दहा वीस चाळीस चार हजार पन्नास पंचावन्न एक्केचाळीसशे रुपये साडेपाच सव्वीसशे सव्वीस दहा वीस चाळीस सत्तावीस सत्तावीस दहा वीस चाळीस सत्तावीस पन्नास पंचावन्न सत्तावीस पाच पंच्याहत्तर अठ्ठावीसशे अठ्ठावीस दहा वीस चाळीस अठ्ठावीस पन्नास पंचावन्न अठ्ठावीस साठ पाच पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये दोन नंबर एक हजार एक हजार दहा वीस चाळीस अकरा सव्वा अकरा बाराशे बारा साडेबारा तेरा चौदा पंधराशे पंधरा दहा वीस चाळीस पंधरा पन्नास पंधरा पंधरा साठ पाच सोळा सतरा सतरा दहा वीस चाळीस सतरा अठराशे अठरा दहा एकोण एकोणीस दहा वीस चाळीस एकोण पन्नास पंचावन्न एकोणसाठ पाच पंच्याहत्तर दोन हजार रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये.
अठ्ठावीस पन्नास ऐंशी करा. पन्नास.
आलो. हे किती तीन नंबर आहे का?
चार नंबर आहे चार नंबर चार नंबर आठशे नऊशे एक अकरा बारा साडेबारा तेराशे तेरा दहा वीस चाळीस तेरा पन्नास चौदा चौदा दहा वीस चाळीस चौदा पन्नास पंधरा पंधराशे पंधरा दहा वीस चाळीस पंधरा सोळा सोळा दहा वीस चाळीस सोळा पन्नास सतरा सतरा दहा वीस चाळीस सतरा पन्नास पंचावन्न सतरा साठ पासष्ट सतराशे पंच्याहत्तर रुपये सतराशे पंच्याहत्तर रुपये पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे.